Good morning guys. तर आज बघा कसं वातावरण झालेलं आहे. हे बघा, पावसाळा लागल्यासारखा पाऊस लागलेला आहे. आणि रात्री एकदम म्हणजे चांगलं वातावरण होतं, थंडी हवा येत होती, पण असं वाटलं नव्हतं पाऊस येईल, पण पावसाळ्यासारखा पाऊस सुरू झाला आहे. बघा, जळण राहिलं म्हणजे सगळं टेरेसवर जे जळण होतं ना वाळवून ठेवलेलं, सगळं कट केलेलं झाड होती साईडची, इकडची इकडची पसारा झालेला, तर ते सुद्धा वल्ल होऊन गेलं. आता म्हणलं आता पाऊस कधी थांबेल त्यावेळी आणू, पण आता आणून तरी खाली काय उपयोग नाही, वल्ल असल्यामुळं सगळं आणताच येत नाही आता, आणि वाळवायला लागणार. पण पाऊस थांबला तर मग वाळणार नाही, तर मग तसंच पडून राहणार आता वर. तर चांगलं खडखडीत वाळून गेलं तर. आणि एकसारखा पाऊस लागला आहे बघा, छान वाटतंय सगळं. म्हणजे पहिल्यांदा जे पाऊस पडतो ना, छान वातावरण होतं एकदम मस्त. हे बघा, सकाळपासून पाऊस चालू आहे, पहाटेपासून पाऊस, म्हणजे पहाटेला किती वाजता पाऊस चालू झाला हे काय माहीत नाही. झोप लागली होती एकदम, अचानक सकाळी जाग आली, बघतोय तर हे बघा वरची कपडे वरच राहिले. उन्हाळ्याचे दिवस आहे म्हणून वरचे कपडे काय आणले नाहीत, वल्ले होऊन गेले. हे बघा, हे विहानचे बघा छोटंसं दुपटं आहे, ते पण वाळू घातलं होतं गेटवर, ते पण भिजून गेलं. आता असू दे म्हणलं, धुवून टाकायचं, वाळतंय. तर बघा कसं पावसाळ्याचं वातावरण, म्हणजे आता मे महिना आहे अजून, पण वातावरण कसं झाले असं वाटतंय की जून जुलै महिना चालू झाला आहे. हे बघा, आणि रस्त्याचं काम आहे, आतला रस्ता पण थोडंसं ह्याच्यावर हे टाकलेलं आहे बघा. हे बघा, तर असं काय ना काय छान छान वातावरणाचं म्हणजे कसं असतंय, आपल्याला निसर्गाचा आनंद घेता आला पाहिजे. कुठलाही ऋतू असू दे, सगळ्या ऋतूमध्ये आपल्याला आनंद घेता आला पाहिजे. तर हे बघा मस्त वाटायला लागले आज, एकदम छान वाटायला लागले. सिया विहानने बघा कसं केलेलं आहे. बघा, हे सगळे माती का नाही खेळत बसतात. हे बघा, सगळ्या गाड्या खेळणी सगळं आणून टाकले बाहेर, जेवढं होतं तेवढं. आता पाणी आलंय, तर पाणी भरताना सगळं धुवून काढायचं, कट्ट्यावर धुवून वाळू घालायचं. तर ही कट्टा आहे, त्यावर वाळू घालायचं, मग ते आत खेळताल, का की आज आता बाहेर खेळता येत नाही. बघा, त्याला JCB गाड्या लई लागतात. हे बघा, सगळ्या गाड्या जायत त्याच्या, खेळत बसतोय, भरायचं टाकायचं भरायचं टाकायचं चालू असते. आणि अंगणात नवीन नवीन प्रकारचे फुलं जे उमललेले असतात नाही बघा, तुम्हाला दिसत असेल, रातराणीची फुलं आहेत कशी उमलून खाली पडल्यात, तिथं भिंतीवर आहेत, असं छान वाटतात. म्हणजे पूजापाठच्या वेळेत आपल्याला वेगवेगळे फुलं मिळाली ना तर पूजा इतकी छान वाटते, सुंदर देवारात. हे बघा, आता आज ऑरेंज कलरचं पण फुल लागले आणि ब्रह्म का हे अनंतचं पण लागलेलं आहे, पण इथं खड्डा केला आहे ना, हे बघा, हे खड्डा केल्यामुळं मी जरा आत ओढून बांधलेला आहे त्याला. हे बघा, आणि काल काय केलं हे बघा, काका, अतुल, अजय तिघंजण मिळून हे जे एल्बो तुटला होता ना, ते आपल्या रस्त्यावर काम करणारे लोक आहेत ना, त्यांच्याकडून ती एल्बो तुटला होता आणि सगळं बोरचं पाणी सगळं वायात जात होतं. टाकी पण भरत नव्हती आणि टाकी 2-2 मिनटाला संपलेलीच असायची. तर हे बघा, मोठा हे पाईप मोठे लावलेले आहे ना, तर सगळं पाणी इकडंच यायचं, टाकी भरतच नव्हती. तर काल तेवढे बसवून घेतले बघा त्यांनी. तर आता बघूया आता कधी येते. तिकडचं सगळ्यांचं झालेलं आहे, पण आमचं त्यांचं आणि आमचं पाईप फिटिंग, गॅसची पाईप फिटिंग झालेलं नाही आहे. तर हे असं पडलेलं आहे. मग इथं ध्यान ठेवत बसायला लागतं. विहान कसं आहे, पळापळी चालू असते त्याची. मग त्या पळापळीत ना त्याला लक्ष ठेवायला लागतंय सारखं. तसा तर इकडे येत नाही जास्त, ती इथंच खेळत असते. त्याचं ही जागा आहे खेळायची. दिवसभर आपलं माती घ्यायचं, गाड्या भरायचं, JCB, tractor, trolley हे त्याचं चालू असते. आणि ही पामची झाडं बघा किती सुंदर म्हणजे झाल्यात, वाढ झाल्या ना, तर एकदम छान दिसतात दारात. दोन्हीकडं लावले ना असं चौकटीच्या, म्हणजे आपल्या अंगणात ह्या साईडला त्या साईडला लावलं की छान वाटतात दिसायला, एकदम सुंदर असते ते. बघा पानं तर इतके छान दिसतात ना, एकदम मस्त वाटते ते. हे बघा, हे वाढल्यामुळं ना आणि जरा सुंदर दिसायला लागले. ती जरा छोटं राहते, पण ती पण थोडीशी त्याची उंची वाढलेली आहे. पण हे आता दाट झाल्यामुळे एकदम मस्त दिसते बघा. असं सगळं. आता तुळशीची रोपं पण भरपूर येतात. काळी तुळस आहे बघा. आणि हे मध्ये काकांनी काय केलं, वाळलं होतं सगळं, म्हणलं काढा जुनं आणि आता तुळस नवीन काळी आणून लावूया. मग त्यांनी इथं आपल्या बाहेरच्या झाडातनी झालेली होती ना काळी तुळस, ते आणून लावले, चांगली फुलले बघा. आणि आता जून महिन्यात हे आता सगळ्या कांड्या नेऊन मी लावणार आहे. हे बघा, जून महिन्यात सगळ्या कांड्या नेऊन लावायच्या. आता अजून एक 8-10 दिवस शांत बसायचं जरा, मग पावसाळ्याचा दिवस आलं म्हणजे जून महिना चालू झाला की मग आपल्या सगळ्या प्रकारच्या नवीन नवीन कांड्या लावायच्या. आणि पाणी आहे का बघूया. आहे. इथं पाऊस लागत नाही. आणि इथं कसं आहे, मी पाणी मारताना याला पाणी आपलं पाईपनं थोडंसं सोडते, जरासा गारवा करायचा. नाही बघा, चांगले फुटून आले, मस्त झाले, छान झाले. असं बघते ना मी असं ओलावा आहे का मातीत. तर सिया विहान पण काय करतात, टेरेसवर गेलं की आई थांब झाडात पाणी आहे का बघूया, आई थांब झाडात पाणी आहे का बघूया, असे करतात. आणि असं मातीला हात लावतात, असं असं मी कशी लावले ना आता, असं मातीला हात लावतात, असं बघत्यात, असं असं करून, हां आई झाडातली माती वाळली झाल्या, पाणी टाकायला लागते झाडात, असे करतात. त्यांचं हेच चालू असते काम. आणि आज पाऊस असल्यामुळे रस्ता किती एकदम शांत वाटायला लागलाय. 7:30 वाजले त्या, पण सगळी जिकडं तिकडं, आणि सुट्टी आहे तर रविवारची सुट्टी असल्यामुळे एकदम शांत वातावरण आणि गारवा आहे ना, तर सगळे कोणच उठले नाहीत आमच्यात पण. आता म्हणलं मी उठून पाणी आले, आता पाणी भरायचं प्यायचं. चला आता सिया ह्यांची ही खेळणी जरा इकडं मैदानात घेते आणि धुवून काढते. आणि पाऊस यायला लागला त्यामुळं आता टावेल झाकायला लागेल डोक्यावर, नाही तर गार गार झालं ना सर्दी खोकला व्हायचं भीती असत्या. आणि सर्दी खोकला नको वाटतंय झालं की.
त्यामुळे आपली काळजी पण घेत राहायचं आणि काम करत राहायचं. हे बघा, ही जाड आहे ना एवढं, हे चांगलं आहे पाय पुसायचं, पण जाड आहे. पाऊस आला ना त्या काळजीनं वर उचलून घ्यायला लागतं. इथं फरशीवर असते कायम, तुम्ही बघितलाच असेल व्हिडिओ. पण पाऊस आला की वेळच्या वेळेला लगेच काळजीनं घ्यायला लागते, नाही तर म्हणून आधी म्हणलं पाऊस याच्या आधी इथं आत ठेवा सगळं. म्हणजे असं जरासं पोर्चमध्ये आणून ठेवलेलं आहे, कारण की इथं पाय पुसून खाली जाता येते आणि खाली पण फरशी वाळली राहते ना, तर तिथं पण पाय जरासं कोरडं होऊन ह्या फरशीवर ही चिकनी फरशी आहे लई, इथं जरा काळजी घ्यायला लागते लई. मग पोरांना आम्ही आणताना नाही आम्ही असंच जातो, इकडं काय पाय घसरायचं काय हेच नाही आहे, त्यामुळं तिथनं असं जाता येतं तिकडं मागं पण. आणि खाली जायचं असलं तर मग फक्त इथं जायचं असलं तर ह्या साईडनं जातो आम्ही. पोरं इथं खेळतात एवढंच, बाकी इथं जास्त काय इकडे जायचं हे प्रश्न राहत नाही. सगळं टेरेसवर कपडे वाळू घालायला लागतात. आता तर पाऊस लागल्यावर काय हे आता वलन दिसणार आहे तुम्हाला, सगळ्या पोरच्यावर वलनी दिसणार आहेत. आणि शेडमध्ये तर वलनी एवढ्या बांधल्यात ना ते तुम्हाला माहीतच आहे, शेडमध्ये पण किती वलनी बांधल्या. आता इथनं असं सगळ्या वलनीच राहतात. की सिया विहानचे असे छोट्या छोट्या गोधड्या ज्या आहेत ना, हे बघा आज किती भिजल्या बघा, इथं पाणी बघा गळले. काय केलं इथं आणून टाकलं, पाऊसही लागला म्हणून. तर हे बघा किती गळले पोरच्यावर पाणी. तर हे असे छोटे छोटे केलेले आहेत त्यांच्यासाठी गोधड्या. ते काय होतंय लगेच वाळतात ना हातरुणात असलं की, आणि छोट्या बाळांना कसं सुसू करायची सवय असते, त्यांच्यासाठी हे अशाच वापरायला ठेवल्या त्या. म्हणलं अजून जरा चांगले 5-5 6-6 वर्षाची होत नाहीत तोपर्यंत अशा छोट्या छोट्या गोधड्या वापरायच्या, म्हणजे मोठा हातरून भिजत नाही आणि पावसाळ्यात तर मोठा हातरून वाळतच नाही अजिबातच, म्हणून हे ठेवलं आहे. तर हे बघा आता पाणी गळलं इथं, आता हे भिजले पण नाही बरोबर आणि वाळले पण नाही, त्यामुळे आता हे धुवाय टाकायची मशीनला. सुसू केलेलं असते तर मग सगळं धुवून आपलं शेडमध्ये टाकायचं आता. तर चला आता पेज पाणी भरूया, लगेच पाणी जाते. हे बघा आता इथं मटका भरतील, एवढं धुवून काढायचं मग जायचं घरातलं काम करायचं बाकीचं. काल रात्री ज्या पोळ्या आहेत ना, पोळ्या आमटी आहेत, तर आता सगळ्यांनी चहा पिला तेवढा, जे जे उठलं त्यांनी चहा पिला. हे बघा आता काका आंघोळ करते मग फुलं चढवतील आणून. फुलं कशी अजून उमललेली नसतात ना, 8-8:30ला उमललेले फुलं असतात सगळे वेगवेगळ्या कलरचे, आणायचं आणि देवाला सजवायचं. श्री स्वामी समर्थ. सगळ्याला सद्बुद्धी द्या आणि सगळ्यांवर आशीर्वाद राहू द्या तुमचा. तर चला गाईज, हेच प्रार्थना करत आहे ईश्वरचरणी की सगळी सुखी राहू द्या जिकडं तिकडं. ज्यांच्या संग आपलं नाही पटत त्यांना पण सुखी राहू द्या आणि आपण पण सुखी राहूया. सकाळचं वातावरणात किती भारी वाटते बघा. हे बघा आम्हाला कसं होतं इथनं सगळं ऊन येते आत, आपलं पूर्व दिशा आहे ना, ऊन असं आत येतं, त्यामुळं चांगलं वाटतं किचनमध्ये. म्हणून मी ह्या खिडक्या काढलेल्या आहेत 3, पण ह्या खिडकीचा उपयोग काही झाला नाही. म्हणजे कसं तिकडं छत नसल्यामुळं पाणी असं आत यायचं आणि पाऊस आला म्हणजे थेट आत येते. मग इथं सगळं वल्ल होतं म्हणून आम्ही काय करतो ही खिडकी पेकच ठेवलेली आहे. पण आता सारखं आपला पैसा खर्च होतो म्हणून काही मी केलं नाही. मला असा आलता विचारमध्ये की ह्या अशा ज्या अलमारी आहेत ना अशा 3 फरशा बसवून घ्यायच्या. काचाचे गिलास इथं इथल्या इथं होत्यात, ठेवता येतात. काचाच्या वस्तूला कसं लई जपायला लागते, अशा भरण्या, लोणच्याच्या भरण्या हे बघा अशा ह्याला लई जपायला लागतं. त्यामुळं म्हटलं होतं इथं तेवढं 3 कप करून घ्यावं, हे बंद आहे तर. पण आणि सारखं खर्च चालूच आहे म्हणून कॅन्सल केलं. आणि मग ही खिडकी बंद ठेवते, म्हणजे स्वयंपाकाच्या इथं धूळ पाऊस येत नाही आणि स्वच्छ जागा राहत्या. हे बघा चकाचक केलेले आहे खूप. हे बघा असं लागतंय आपलं. कसं आहे, आपल्या घरातलं झोपडे असू द्या, पण जेवढं होईल तेवढं स्वच्छ सुंदर ठेवली ना तिथंच लक्ष्मी नांदत असते. आणि समाधानाने अर्धे असू द्या पण समाधानाने आपलं खायचं आणि जगायचं. तर चला आता मला इथलं तर पाणी भरले वाटतं, बघूया. हां पाणी भरले भरले. हे बघा आता मी मटका तेवढा भरते, मग नंतर हे आपलं हे बघा ही इथं मी तुम्ही म्हणता इथं का कपडे ठेवल्यात, तर ही माझी आपले चपातीचं जे आपलं हे असते ना, हे बघा चपातीच्या ह्याला बुट्टीला काय म्हणतात तुम्ही सांगा. आम्ही टोपलं पण म्हणतो आणि बुट्टी पण म्हणतो. तर हे बघा किती छान आहे. तर मग हे आम्ही असे झाकून ठेवायचं, म्हणजे झाकून ठेवतो या. हे बघा तुम्ही म्हणता ना म्हणजे केअर, तुम्ही केअर कशी करता चपातीच्या बुट्टीची, तर असं झाकून ठेवतो. आतला कपडा पोळ्या केल्या होत्या त्यामुळं ते धुवायला टाकला तिथं, आणि हे असं झाकून ठेवायचं रातभर पण, आणि महिन्यातनं 2 महिन्यातनं एकदा धुवायचं. तर हे बघा चकाचक आहे. आता याला 2 वर्ष आले वापरतोय आम्ही, पण काहीच नाही. हे बघा कसं आहे, क्लीन आहे का नाही, कुठंतरी काही मळ दिसते का बघा, कुठं तर घाण दिसते का, अजिबात दिसणार नाही. तसं माझं कसं असतं, जसं मी करते ना तसंच पोरींना पण शिकवून ठेवलेलं आहे. हे बघा की असं खायाप्याच्या जे वस्तू आपण जेवण ठेवतो ती आपली भांडी चांगली असावी, स्वच्छ असावी आणि चांगली असावी. तर असं झाकून ठेवतो रातभर, दिवसभर बी अशीच झाकलेल्या असत्या. फक्त चपात्या करताना भाकरी करताना हे ताट घासून इथं उभा करायचं आणि करायचं. त्यानंतर मग कपडा झाकून गार होऊ द्यायचं चपाती भाकरी, आणि मग ह्यातले काढून एका भांड्यात भरायचं. आता हे बघा पोळ्या भरल्या त्या, हे बघा असं ह्यात अजून एक भरलेले आहेत. त्यामुळे आज चपात्या भाकरी काही केल्या नाही त्या, आज पोळी आमटी आहे, भात तेवढा गरम गरम लावायचा. तर असं केअर करायला लागते, म्हणजे काळजी घ्यायला लागते. नाही तर ह्यात पण झुरळ आणि तेलकटमुळं पाली हे येते, त्यामुळे वरच्यावर आपलं महिन्यातनं एकदा का नाही, महिन्यातनं एकदा दोनदा आपलं धुतलं की जरा असं झाडायचं चांगलं आणि वापरायला घ्यायचं चांगलं झाडून वाळाय, नाहीतर उन्हात वाळवलं तरी चालतंय. उन्हात वाळवलं तर आणि जरा बेस्टच, म्हणजे काय होतं तेलकटपणा पण जातो आणि काही आपलं जम्स असतात ना ती पण निघून जातात. तसंच जम्स होईल आपण एवढी काळजी घेतो ना आम्ही, म्हणजे आपल्या जे जेवणाच्या ज्या काही वस्तू आहेत त्या सगळ्या पालत्या घालायच्या व्यवस्थित, म्हणजे काय पाली हे चाटत. आता आपण व्हिडिओ बघतोयच की. आणि गाईज तुम्हाला एक सांगायचं होतं, आता तिथं मटक्याशी पाऊस यायला लागला, त्यामुळे नंतर मी एखाद्या दिवशी सांगेल. तर ते आपण रात्री जर नळाचं बाहेर नळ असलं तर असं नळाला पाले फिरून अशा चाटत्या त्या पेत्यात ना, तर ती पण नळ जरा थोडंसं पाणी वाया जाऊ द्यायचं, असं थोडंसं पाणी वाया जाऊ द्यायचं आणि मग आपल्या बाटल्या लावायच्या, या आपल्या गिलास पाणी पेज कळश्या हांडा भरायचं असलं तर स्वच्छ आधी पाणी जाऊ द्यायचं आणि मग भरायचं. नाही तर पाली काय करतात, तोंड लावून चाटतात. ते मध्ये कालच मला व्हिडिओ आला होता एक बघितला, पण तुम्हाला सांगावं म्हणलं की अशी काळजी घ्यायला लागते. तर अशी तुम्ही पण घेत जावा काळजी. तर एवढा पसारा झाला आहे बघा, किती भांडे झालेत. आणि हे असे ड्रम आहेत ना, त्यात आम्ही ठेवून टाकलेत भांडी सगळे. हे आता ह्यात मी 20 किलो पीठ आणलं की मी ह्यात ठेवत्या, मग ह्यातनं लागेल तसं आपलं ह्या डब्यात भरायचं. हे बघा, हे डब्बा केलेला आहे पिठाचा, यात भरायचं आणि साईडनं मुंग्या होत होत्या ना, त्यामुळं हे असं आम्ही कपडा असं बांधून असं व्यवस्थित झाकून ठेवतो. नाही मुंग्या पण होत नाही आणि कॉक्रोच पण होत नाही. ते पीठ सांडलं एवढं एवढं तर लगेच पुसून काढलं ना, कॉक्रोच होत नाही. मध्ये कॉक्रोचने एवढं म्हणजे त्रास दिलता ना की कॉक्रोच एवढे जरासं लाईट बंद केली की कॉक्रोच फिरायची. मग आता एवढं म्हणजे आम्ही क्लीन करतोय ना सगळं, एक ना एक गोष्ट असेल ते सगळं क्लीन करायची, खाली काय पडू द्यायचं नाही, सगळं पॅक करून जिकडं तिकडं ठेवते. तर पीठ पण मी बाहेर पोतं ठेवत नाही पिठाचं. 20 किलो पीठ आणलं, गहू आणलं दळून की ह्यात ठेवायचं, 10 किलो ह्यात ठेवायचं आणि 10 किलो आपलं ह्या अशा डब्यात ठेवायचं.
ते बघा मम्मी त्याने चालल्यात बाजारात.
तर हे बघा विहान काय म्हणला, बाबा म्हणलं विहानला की मुला तू आता फेरी मारतो, तुला तू घरात जा आणि आम्ही बाजारात जातो. नाही म्हणला, मी बाजारात येणार आहे, मला खाऊ नको आहे, आज मी बाजारात येणार आहे. है ना मुला? <laughs> हे मुला नको मुला, तू इथं बघ आपल्या अतुल मामा संग फिर, तुला बाजारात नेते मी आल्यावर. हा माझ्या सोन्याला अगं, बाई, पडते, हो, मस्त ना.
तर इकडे बघा आमच्या इथं आता रस्त्याचं काम चालू झालंय बघा.
हा
फायनली रस्ते आता व्हायला लागलेत.
हा, आणि मुलांना आज नवीन नवीन कपडे घातले.
थोडं मध्ये थांबले होते. आणि आज विहान बघा रेडी कसा झाला. आणि सिया बघा ही पण रेडी झाली आता बाजारात पळायला आईसोबत.
चला आता आम्ही सिया माझ्या संग येणार आहे. सियाला आजी
बाजारात चालल्या ती आणि विहान त्यासाठी म्हणायला लागलाय की मी पण येतो, आज खाऊ नको मला, मी बाजारात येतो म्हणायला लागलाय. पण ऊन आहे, उन्हात नको म्हणते आम्ही.
हम्म. ना.